नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी स्नेहल स्वागत करते तुमचं Pustak Prem या मराठी ऑडिओ बुक चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक खास कविता, मराठी साहित्यातील थोर आणि हृदयस्पर्शी कवी कुसुमाग्रज यांची. कवितेचं नाव आहे फक्त लढ म्हणा. मनाशी जुळणारे शब्द आणि भावनांना भिडणारा आवाज Pustak Premतर्फे तुमच्यासाठी. कधी घर उद्ध्वस्त होतं, कधी नातं तुटतं आणि वाटतं आता काही उरलेलं नाही. पण त्या सगळ्या मलब्यातून एक गोष्ट उभी राहते, ती म्हणजे मनाचा कणा. सगळं हरवून सुद्धा जो पुन्हा उभा राहतो तोच खरा विजेता असतो. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई आली पाहुणी, गेली घरट्यात राहून. गंगामाई आली पाहुणी, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. धन्यवाद.